मेहकरमध्ये आमरण उपोषण सुरू. तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेचे आमरण उपोषण. मेहकर तहसील कोर्ट तहसील समोर तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व त्यांचे कार्यकर्ते हे काल दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्या विविध मागण्या घेऊन आमरण उपोषणात बसले आहेत. सदर उपोषणकर्ते संदीपभाऊ गवई, सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, तसेच सुनील वानरे, दुर्गादास अंबोरे, महादेव मोरे, आदित्य काकडे, राधेश्याम खरात असे आमरण उपोषणकर्त्यांचे नावे आहेत. ही पाचही जण आपल्या प्रमुख मागण्या घेऊन आमरण उपोषणात बसलेले आहेत. त्यांच्या मागणीप्रमाणे तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची दोन कंपन्यांकडून विटंबना केली असता त्या दोन्ही कंपन्यांना तात्काळ बंद करावे, मेहकरमध्ये एम I D C तात्काळ चालू करावी व एम I D सीच्या आवारात केलेले अतिक्रमण तात्काळ हटवावे, मेहकर व लोणार उपविभागातील अवैध धंदे तात्काळ बंद करावे, त्यामुळे तरुण युवा पिढी व्यसनाधीन होत आहे. त्यासाठी मेहकर व लोणार तालुक्यांमध्ये असणारे सर्व अवैध धंदे, दारू, मटका क्लब, जुगार, कसिनो, लॉजिंग हे सर्व व्यवसाय तात्काळ बंद करावे, कारण तरुण पिढी ही व्यसनाधीन होत आहे व त्यामुळे गुन्हेगारी वाढत आहे, तेव्हा हे तात्काळ बंद करावे. तसेच मेहकर येथील पोलीस वसाहतीचे बांधकाम तात्काळ सुरू करण्यात यावे, ई व्ही एम मशीन हटवून बॅलेट पेपरने मतदान करावे, सैन्य भरती अग्निपथ बंद करून पूर्ववत असलेली जुनीच सैन्य भरती कायम करावी, अशा स्वरूपाच्या विविध मागण्या घेऊन उपोषणकर्त्यांनी आपले आमरण उपोषण हे मेहकर तहसील आवारासमोर आपले तंबू टाकून सुरू केले आहे. प्रल्हाद खोडके, प्रतिनिधी, I B seven news, Mehkar.
नमस्कार, आपण बघत आहात इंडिया बुलेटिन न्यूज लाईव्ह. आज रोजी मेहकर तहसील आवारासमोर आमरण उपोषणकर्त्यांनी आमरण उपोषणाचा पेंडॉल टाकलेला आहे. आमरण उपोषणकर्त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझं नाव संदीप रमेश गवई आहे. मी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य सं संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आमच्या उर्वरित मागण्या आहेत, मेहकर मतदारसंघामध्ये जे युवक आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार मिळण्यासाठी मेहकरमध्ये स्थानिक नेते मंडळींनी एम I D C लवकर लवकर आणावी आणि पुढील मेहकरमध्ये जे वसाहतीचे बांधकाम ता- थांबलेले आहे तेही लवकरात लवकर मार्गी लावावे, अशा आमच्या विविध मागण्या आहेत.
आज रोजी आपण इथे उपोषणाचा पेंडॉल आमरण उपोषणाचा पेंडॉलमध्ये बसलेले आहात, उपोषणास बसलेले आहात. तर आज आपण हा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
दुसरा दिवस आहे.
आपल्या पेंडॉलला किंवा आपल्याला भेटण्यासाठी अजून कोणत्याही प्रकारचे ऑफिशियल अधिकारी इथे आलेले आहेत
नाही, अजून आलेलं नाही.
आजपर्यंत आलेले?
नाही.
आपल्या ह्या मागण्या जर लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर तुम्ही हे तुमच्या आंदोलना आमरण उपोषण या आंदोलनावर कायमस्वरूपी ठाम राहणार आहात?
हो, कायमस्वरूपी आम्ही ठाम राहणार आहोत. यापुढे जर नाही केलं तर आम्ही बुलढाणा जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब यांच्या दालनामध्ये बसून आमचं आमरण उपोषण हे सुरूच ठेवणार आहोत.
तर हे होते उपोषणकर्ते गवई साहेब. यानंतर आपण प्रतिक्रिया घेऊ दुसरे दुसरे उपोषण करते
सुनील देवीदास वनारे, राहणार अकोला.
आपण आज रोजी आपण आज रोजी या पेंडॉलमध्ये उपोषणास बसलेले आहात. आपण सांगितल्याप्रमाणे जर प्रशासनाने किंवा शासनाने आपल्या या प्रकरणावर जर दखल घेतली नाही तर हे आपले उपोषण हे कायमस्वरूपी ठाम राहणार आहात किंवा मध्यस्थी काही सुटलं तर त्यावर आपले काय?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणास ठाम राहू आणि संघटनेच्या माध्यमातून ही चळवळ चा चालूच राहील. प्रत्येक जिल्हा ठिकाणी आम्ही उपोषणाची तयारी ठेवण्याची तयारी ठेवलेली आहे.
तर हे होते उपोषणकर्ते, यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ह्या आपण बघितलेल्या आहेत. जोपर्यंत शासन यांच्या समस्याकडे लक्ष देणार नाही व या मेहकर शहरातील युवकांना रोजगार मिळण्यासाठी इथे एम I D C वगैरे अशा तात्काळ चालू होत नाही तोपर्यंत हे आपल्या उपोषणावर कायम राहणार आहेत. बघूया प्रशासन व शासन यांच्या मागण्या कितपत मान्य करते व कधीपर्यंत यांना न्याय देते.